नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत mirachi vada. बाजारामध्ये आपल्याला मोठी मिरची मिळते जी की तिखट नसते, अशा मिरचीपासून आपण mirachi vada बनवणार आहोत. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. mirachi vada बनवण्यासाठी मी 7 मोठ्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 3 बटाटे उकडून घेतलेत. तो बटाटा स्मॅश करून घ्या. त्यामध्ये 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून हे मिश्रण एकजीव करून मिक्स करून घ्या. आता घेतलेल्या मिरच्याला आपल्याला उभे काप करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये बटाट्याचं सारण भरता यावं. या प्रकारे आपल्याला मिरचीला उभा कट द्यायचा आहे. मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला बॅटर भरून घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्याचं सारण जे आहे ते भरायचं आहे. या प्रकारे बटाट्याचं सारण त्याच्यामध्ये गच्च भरून घ्या. पहा, या प्रकारे मी मिरची भरून तयार केलेली आहे. तर अशा सर्व मिरच्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. हे बटाट्याचं सारण मिरचीमध्ये भरायचं आहे. पहा, आपल्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता या मिरच्याचे वडे बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. 1 वाटी बेसन पीठ मी घेतलंय. हे बेसन पीठ एका बाउलमध्ये काढून घ्या. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालून घ्या आणि चवीनुसार मीठ घालून याच्यामध्ये पाणी घालून भजीच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे जास्त पातळही नकोय आणि जास्त घट्टही नकोय, भजीच्या पिठाप्रमाणे भिजवायचं आहे. तर आता तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि ह्या मिरच्या आपल्याला बेसनाच्या बॅटरमध्ये बुडवून छान अशा कोट करून घ्यायच्यात किंवा जेणेकरून बॅटर त्याला पूर्णपणे लागेल आणि ह्या मिरच्या तेलामध्ये सोडून घ्यायच्यात. या प्रकारे मी एका वेळी 2 वडे तेलामध्ये सोडलेले आहेत. तर हे वडे आपल्याला छान खरपूस असे गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे. पहा, वडे छान तळून आपले झालेले आहेत. ते आपण आता काढून घेऊयात. पहा, तयार आहेत आपले मिरची वडे. हे मिरची वडे तुम्ही सॉस सोबत, चटणी सोबत किंवा हिरव्या मिरची सोबत सर्व करू शकता.